महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे, ते पण आपल्या आपल्या भिवंडी तालुक्यात. आणि आई आतमध्ये ये हीरो को किधर तो देखीला लगता है. गाभाऱ्याने एकदम सेम टू सेम बनवले मंदिर. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी लगेच चारधामला चाललो आहोत आणि तिकडची पॅकिंग पण आहे, पण अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांच्या दर्शनाला पण जायचं आहे. सो एका साईडला बघा आमची बॅगा, इथे बॅगा आमच्या एका साईडला पॅकिंग पण चालू आहे आणि एका साईडला दर्शन पण चालू आहे. सो आज पण काय नाव आधारवाडी, आज पण आधारवाडीला जायचं आहे. अजून एक दोन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. सो चला बघूया आता कसं होतंय, कारण पाऊस पण अचानक 2 दिवस झाले पावसाने पण थैमान चालू केलेलं आहे. आणि बाप्पांचं दर्शन, चारधामची तयारी, शॉपिंग हे सगळं एकत्र चालू आहे. सो थोडी धावपळ होती आहे. एका साईडला अर्धी शॉपिंगचं टाकून अर्ध दर्शन वगैरे पण चालू आहे. सो चला आपण जाऊया, आधी दर्शन करून घेऊया आणि नंतर मग बॅग्स पण पॅक करायचे आहेत ते पण करूया. सो आम्ही पोचलो आता आधारवाडीला, आधारवाडीच्या मावशीकडे. मावशीने मखराला मॅचिंग साडी लावली.
हो मग मॅचिंग.
<laughs>
भारी वाटते.
लाईटी पण मॅचिंग.
तुम्ही पण कंठी मॅचिंग आणले. हो. हे आम्ही काल घातली कंठी, ती काढायला पण नाही तिकडं. एवढा वरती बाप्पा बसल्यावर. हा, इथे या बाप्पा, इथं नाही जमणार घालायला.
जास्त आहे इथे.
आज घालायला तो पण घातला नाही.
ते मोर आहे ना, मूर्ती पण छान आहे बघा. सो इकडे आता त्यांचा डान्स चालू झाला.
काकू या ना. रंजना ताई. आता आता मारायचा चान्स घ्या एकामेकाचा. असा तुला कोणता असा? असा असा असा.
केक झाल्यानंतर मावशी
काय बाबा.
आपण चालतं ना, या चालतं जास्त.
आता दुसरा मोकळा.
बोला बायला बोला. हो, कोणती जेवला? जेवला रे मोठा. टाकला आम्ही तिला टाकले भावाचं ना. चालतंय आता लाव कुठं माहिती आहे ना?
आता
आम्हाला लाव सांगितलं गरम लावू नको टाकला.
तू आण ना.
जास्तच लागेल.
थोडा सिंपल, जास्त हे नाही ना आरतीच्या ताटात. फक्त ऍक्टिव्ह नाचा, ऍक्टिव्ह नाचा. मी टाळ आणते.
मी काय सांगितलं?
मी केलेली, आता तुम्ही करा. फक्त नाचा असा. हे बघ, आता चाले बघ, अंगाने बघ. तुम्ही अंगात आता.
नाही बाबा, अंगाला नाही घातलं, हे बोल. आला बिला तर.
ते सोडायला लागतील. घ्या ना, घ्या ना, थोडासा थोडासा.
तू घे ना.
मी एकटी नाही.
आम्ही नाचताव ना. हा.
असू नको, आण बरोबर. घे ना आता, तुझी व्हिडिओ चालू आहे ना, ये.
काय पाहिजे बायांना मग?
माझा केस सुटतोय.
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
घे ना सोन्याचा हार.
सोनियाचे नांदन माझ्या गार ग, बाया खायल्या गार मंगन सोनियाचा हार.
आलो आलो.
सोनियाचा हार.
अरे हात में गगरा फुलों का हार, जय जयकार जय जयकार. मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी
आण ना एक टांगर.
नको, मी आधी आणणार.
थांबल्या, मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पाहिजे ना.
बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या.
नंदिनी.
ए आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
मोटर मागतात
ए मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न म्हणतान फिरायला मोटार कार ग. रुसल्या ग बाया लोका ग तुम्ही रुसल्या.
ए चिटी
ए आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
ये इकडं.
सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
याच नाही ती सांगायला आले. झाला.
सो चला आता इकडे नाचून वगैरे झालं आणि निघालो. <laughs> Bye bye.
bye. चालले आता, विसर्जनला नाही आहेत. थोडा मूड आमचा हे झाला.
<laughs> आम्हाला उद्याची पॅकिंग करायची आहे.
हो ना, म्हणूनच आता मी जास्त आग्रह नाही करत ताईंचा.
<laughs>
काहीच नाही केलं, बॅग फक्त कपडे काढून ठेवले.
एकतर तुम्ही उलटा गणपती आणायच्या टायमाला आले असते तर आपण एन्जॉय केला असता.
मग तेच बाई बोलला, जेव्हा व्हिडिओ बघितलं तेव्हा बोलते आपण गेलो असतो ना तिकडे उलटी बोलते.
मग मग विक्रांत, तू गाडी आण ना इकडे, मी इथे
मग चला, हो आणतो आणतो. सो चला आता जाऊया पुढे. अजून काही फिक्स नाही, घरीच जायचंय की अजून एक ठिकाणी जायचंय. सो आम्ही आलो आता नितेश भाऊकडे. कसा आहे भाऊ?
मजेत मजेत.
आणि नितेश भाऊ मखर वगैरे बनवतो, कला आहे माणसाच्या अंगात. आणि मग स्वतःच्या घरातलं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवतो बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर, ते पण आपल्या आपल्या भिवंडी तालुक्यात. आणि आई आतमध्ये ये हीरो को किधर तो देखीला लगता है. <laughs> जयेश भाऊ है ना?
म्हणजे फोटो पण चलवले का?
आहे असं दाखवलं.
मस्त केलं मखर. कसा आहे
तिघाला एकदम टाकू.
मखर? कसा आहे?
चालेल.
<laughs> दरवाजा
दरवाजा बघायचा, बाहेर कसं दिसेल तो.
मुख्य दरवाजांच्या आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे बघा. गाभाऱ्यात एकदम सेम टू सेम बनवले मंदिर मखर.
ये बरे. इकडे बघा.
तर चला गाईज, आम्ही दर्शन वगैरे करून आलो आणि व्लॉग मी कंटिन्यू केला नाही कारण चारधामला पण जायची तयारी सगळी चालू आहे आणि तीच पॅकिंग बाकी होती, थोडीशी शॉपिंग बाकी होती, पॅकिंग बाकी होती. सो तिकडून आल्यानंतर मग पॅकिंगच्याच मागे लागलो. सो मी सामान सगळं रेडी आहे, शूज रेडी आहेत, सगळं रेडी केलं, तर बॅगमध्ये भरायचं आहे आणि मग आमची चारधामची जर्नी स्टार्ट होईल. एक सेकंड दीपक, 2 मिनिटांत पोचलो पोचलो पोचलो, 2 मिनटं. सो चलो, तीच <coughs> पॅकिंग आणि तयारीच्या मागे लागलो. आता उद्यापासून तुम्हाला चारधामचे दर्शन बघायला मिळतील. I know तिकडे थोडंसं जे आपण सोशल मीडियावर किंवा न्यूजला बघतोय, फ्लड आहेत, कंडिशन्स खराब आहे तिकडची, दर्शन वगैरे बंद केलं तसं आपल्याला समजतंय. पण मी चाललो आहे दक्षता टूर्समधून आणि दीप्तीताईने तिकडे कॉल वगैरे करून विचारलं बऱ्याच जणांना, असं एकालाच नाही की बऱ्याच जणांना कॉल केलं आणि सगळ्यांनी सांगितलं की झालं आहे, म्हणजे सगळं आता दर्शन वगैरे चालू झालं आहे आणि <coughs> फक्त यमुनोत्रीचा की गंगोत्रीचा ब्रिज तुटला आहे, त्याला फक्त 2-3 दिवस जास्त लागतील, बाकी दर्शन कंप्लीट आहे. पण जोपर्यंत आम्ही पोचू तोपर्यंत तो ब्रिज पण होईल आणि सगळं व्यवस्थित होईल. आणि म्हणजे आताच चालू झालं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. फक्त आपल्याला जे सोशल मीडियावर दिसत होतं ते काहीसं थोडं मिसगाईड केल्यासारखं होत होतं. सो मग दीप्तीताईने आधी कन्फर्म केलं की एवढ्या सगळ्या लोकांना घेऊन जायचं आहे. सो त्याआधी सगळं तयारी चेक केलेली बरी आणि सगळं कन्फर्म झाल्यानंतर मग आमची ट्रिप हे केली की कन्फर्म झालं की जायचंच म्हणून. सो आम्ही आता चाललो आहे. आमची उद्यापासून तुम्हाला चारधामचे सगळे व्लॉग्स बघायला मिळतील. चारधाममधून चारही धाम मी तुम्हाला आपल्या व्लॉगमधून दाखवणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू राहा आणि आम्ही कसं जातोय, काय काय मजा येते ते सगळं तुम्हाला दाखवेन. सो भेटूया आता उद्या चारधामच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.